सागर सिमेंट व एम के फाउंडेशनच्या वतीने 1 लाख वह्या वाटपाचा शुभारंभ संपन्न. मागील अनेक वर्षापासून सागर सिमेंट व एम के फाउंडेशनच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिकणाऱ्या गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी लाखो वह्यांचे वाटप करण्यात येत आहे. दरवर्षीप्रमाणे ह्या 2025-26 शैक्षणिक वर्षाकरिता 1 लाख वह्या वाटप करण्याचा कार्यक्रमाचा शुभारंभ आज सागर सिमेंट कार्यालय, विजापूर रोड, सोलापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत प्रतिनिधिक स्वरूपात वह्या वाटप करून शुभारंभ करण्यात आला. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. गरीब होतकरू विद्यार्थ्यांच्या आर्थिक परिस्थितीची जाणीव ठेवून आपण दरवर्षी वह्या वाटपाचे आयोजन करत असून वही वाटपाचे हे कार्य काही विशिष्ट काळासाठी चालू केले नसून हे कार्य माझ्या हातून माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत अखंड कायम चालू राहील व विद्यार्थ्यांचे भविष्य घडवण्याच्या कार्यात माझा खारीचा वाटा कायम असेल. ह्याच कार्यात माझ्या कंपनी मॅनेजमेंट व वरिष्ठांचा भक्कम पाठिंबा राहिलेला आहे. त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो, असे प्रतिपादन ह्यावेळी सागर सिमेंट महाराष्ट्र मुख्य व्यवस्थापक तथा एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी केले. याप्रसंगी सागर सिमेंटचे सेल्स प्रमोटर आनंद लोणावत, सागर सिमेंटचे डीलर सोमनाथ हसाळे, शिवलाल हरळेकर, रमित साबुनगर, प्रकाश करपे, मल्लेशी मंडोले, रमेश कलशेट्टी, एस के बिराजदार प्रशालेचे मुख्याध्यापक गुरुनाथ वांगीकर, मोतीबाने, काशीनाथ भतगुणकी, दक्षिण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष पंचाक्षरी स्वामी, सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष नागेश बिराजदार, मल्लिकार्जुन धारसंगे, कल्लाप्पा हंगरगी, राजकुमार दिंडोरे, बसवराज बाके, सुरेश ढवळे, प्रकाश राचेट्टी, अशोक बगले, आप्पाशा हंचनाळ तसेच सागर सिमेंटचे अधिकारी, विविध शाळेचे विद्यार्थी, शिक्षक तसेच एम के फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाबू गोंडा बिराजदार यांनी केले, तर आभार शिवाजी राठोड यांनी मानले.